नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नांदणे येथील जिनसेन भट्टारक मठातील प्रसिद्ध माधुरी हत्तीनीला अंबानी यांच्या वनतारा संग्रहालयात हलविण्यात आले आहे. या घटनेविरोधात राज्यभरातून तीव्र निषेध व्यक्त होत असताना नरंदे, तालुका हातकणंगले येथील ब्रिलियंट स्कूलचा विद्यार्थी अरिहंत मगदूम याने अनोख्या पद्धतीने आपला निषेध नोंदवला आहे. शाळेत नुकताच राखी बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अरिहंतने माधुरी हत्तीनीला परत द्या असा आशय असलेल्या राखी तयार करून तीव्र भावना व्यक्त केल्या. या राखीच्या माध्यमातून माधुरीसारख्या हत्तीनीवर लहानग्याच्या असलेले प्रेम, आपुलकी आणि भावनिक नाते अधोरेखित झाले आहे. या उपक्रमामागे संस्थापक नितीन पाटील, मुख्याध्यापिका शुभांगी पाटील, वर्गशिक्षिका सुप्रिया चौगुले यांचे मार्गदर्शन लाभले. ब्रिलियंट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या या भावनिक राखीमुळे माधुरी हत्तीनीबाबतची लोकभावना अधिक ठळकपणे पुढे आली असून ती पुन्हा नांदणी येथे परत आणावी अशी मागणी अधिक तीव्र होत आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.